सध्या बाप्पाच्या आगमनासाठी ठिकठिकाणी मंडप उभारणीचं काम जोरात सुरू असून पालघरमध्ये देखील मंडप उभारणीचं काम जोरात सुरू आहे. मात्र एकीकडे मंडप उभारत असताना लोकमान्य नगर परिसरात मुख्य रस्त्यावरच मंडप उभारण्यात आल्याने स्थानिकांची मोठी गैरसोय झालेली पाहायला मिळते. पालघरच्या लोकमान्य नगर परिसरातील सार्वजनिक गणेश उत्सव मंडळासाठी मुख्य रस्त्यावर अनधिकृत मंडप उभारण्यात आला असून यामुळे रहदारीचा रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. गणेश मंडळांनी मंडप उभारताना स्थानिक स्वराज्य संस्थांची परवानगी घेणं बंधनकारक असून रस्त्यांचा 25% भागच मंडपासाठी वापरात घ्यावा असे स्पष्ट माननीय उच्च न्यायालयाचे निर्देश असताना देखील पालघरमधील या गणेश मंडळाने मंडपासाठी रस्त्याचा 100% भाग वापरासाठी घेतला आहे. त्यामुळे स्थानिकांनी नगरपालिकेकडे तक्रार केली असून या मंडळाचे अध्यक्ष हे एका नगरसेविकेचे पती आणि राजकीय पक्षाचे शहर प्रमुख असल्याने त्यांच्यावर कारवाई केली जात नसल्याचा आरोप आता स्थानिक नागरिकांकडून करण्यात येतोय.
मुख्यमंत्र्यांनी सांगितले सगळे उत्सव हे जोरदार साजरे करायचे आहेत, पण लोकांना, रहिवासी लोकांना काही त्रास होऊ नये तर ते ही काळजी घ्यावी. एक न्यायालयाने सांगितलं रोडचा 25% फक्त वापर करायचा आहे. इकडे अख्खा रोड बंद करून इकडे मंडप रोडवरती टाकण्यात आले. लोकांना किती त्रास होतो. तुम्ही स्थानिक इकडचे नगरसेविका आहात, लोकांना त्रास होतोय, तुम्ही जाणीव झाली पाहिजे तुम्हाला या गोष्टीची. बाकी तर आम्हाला हे नाही आहे. आणि तुम्ही उत्सव करा, इतक्या ह्याच्यापेक्षा मोठ्या पद्धतीने करा, पण लोकांना त्रास होईल या पद्धतीने करू नका, अशी माझी स्थानिक नागरिक म्हणून मी माझी खरंच ही प्रशासनाकडे इच्छा आहे. आणि आम्ही पत्रव्यवहार केले तरी पण प्रशासन काही त्यावरती ॲक्शन घेत नाही, अजिबात काही ॲक्शन घेतली नाही. करू करू नगरपालिका पोलीस स्टेशनवरती ढकलले आणि पोलीस स्टेशन नगरपालिकावरती ढकलले. हे सगळे या हाताचे त्या हाताचे खेळाचे सगळे कार्यक्रम चालू आहे, दुसरं काही नाही. बाकी हेच आम्हाला बोलायचं आहे.